तर हे कायच आम्ही आहोत एसटीत. कसं वाटतंय?
कसं वाटतंय, मळमळतंय, उलटी आल्यागत होतंय.
मळमळते पा. आणि एसटी बघू शकता फुल मोकळीच आहे. फक्त एक एक दोन शिटा फक्त भरलेत, पाठीमागं भरले दोन तीन, पण पुढे एक दोन तीन चार पाच सहा. हे का बघू शकता एसटी फुल भरले आणि इतकं भयानक वाटतंय ना शपथ. आणि बारकेचा चाललाय दंगा. आमची मगाशी मारामारी लागलेली जोरात. अजून आम्हाला एक पंधरा अर्धा तास लागला किनी टोल नाकापासून ते पुढं कोल्हापूर. आता आम्हाला एक पंधरा मिनिटं, सध्या वाजलेले आहे साडेआठ, हम्म, पावणे नऊ, I think पावणे नऊ वाजतील. थंडी आहे भयानक. फुल पॅक आहोत. मी फुल मी फुल टॉप घातलेला आणि त्याच्यावर स्वेटर.
तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर तुम्हाला वाटत असेल हे नवीन घर दिसतंय, कुठं गेली आहे. तर मी आज आले, परवा आले आहे माझ्या माहेरी म्हणजेच कोल्हापूरला. पप्पांचं पायपूजन होतं, पहिलं पायपूजन होतं. तर मी तुम्हाला पप्पांचा माझा फोटो दाखवते, हे बघू शकता. हे माझे पप्पा आहेत की नाही सेम टू सेम माझ्यासारखे. पायपूजन वगैरे झालं आणि मी ते काय शूट वगैरे काय केलं नाही आहे. आणि हे आहे आमचं छोटंसं जु जुनं घर. आमच्या लहान लहानपणी आम्ही लहान असताना या घरामध्येच मोठं झालो, माझा भाऊ आणि मी. आता माझी मम्मी काम करते, फरशी पुसते. आणि आधू कशी बसली तुम्हाला मी दाखवते. परी खेळते कॅरम, हे बघू शकता. आधू इथे बसली आहे, ऊस खात बसली आहे, हे बघू शकता. आद्या, तर बघ बघितलं असं असेल तुम्ही आद्या किती खुश झाले, सगळ्यांशी खेळते. आणि एक बहीण पण म्हणता येईल आणि एक वहिनी पण म्हणता येईल. आणि तिचा तो छोटा मुलगा आहे आणि त्याच्याबरोबर ती बसली खेळत. आता आम्ही आलो की तो भरपूर खुश असतो, खेळत असतो. आणि सगळीच मुलं अभ्यास कमी आणि त्यांच्याच पाठून असतात. तर तुम्हाला मी ती बहीण पण आणि वहिनी पण मी तुम्हाला दाखवते. आणि ही बघू शकता तुम्ही, ती बहीण पण आहे, वहिनी पण आहे. आणि ज्यावेळेला आद्या खूप छोटी होती, तिची खूप म्हणजे खूप मदत झाली आहे. तिला आंघोळ घालण्यापासून, मला पण आंघोळ घालायची, आद्याला पण आंघोळ घालायची, म्हणजे सगळंच इवन ती येऊन असं प्रेमाने करायची. आणि खूप तिचा जीव आहे आद्यावरती, म्हणजे माझ्यावरती पण आहे आणि आद्यावरती पण आहे. आणि ऊस खा ऊस खायचाच चालू आहे सध्या.
सगळं सांग.
ते थोडंसं ऊन पडत असल्यामुळे तुम्हाला थोडा प्रॉब्लेम होत असेल दिसण्यासाठी. आणि हे आहे आमचं छोटंसं घर. मम्मीची चालली आहे फरशी पुसायची, परी बसली आहे कॅरम खेळत. हे बघा कशी मज्जा चालू आहे आदूची. एक्सरसाइज करून घ्यायला लागला त्याच्याबरोबर. आणि
आणि परत कर, परत कर तसं. ऐशा. परत परत वन टू थ्री स्टार्ट.
हे आदू वन टू बोलून दाखव की जरा, वन टू बोलून दाखव की.
हा दादाला.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हा, लपाछपी खेळायला शिकले इथं आल्यावरती.
दादा,
हा, आता शोधा दे बघा
कुठे गेला दादा? कुठे?
दादा, दादा.
इकडे इकडे.
कुठे गेला दादा.
ठीक आहे.
बाऊ कलो बाऊ कलो.
असे करा.
अशी मज्जा मस्ती चालू आहे. कोणाकोणाचं आठ वाजले तरी जेवण झालेलं नाही आहे, इथंच बसलेत मज्जा करत.
हा, उलटा उलटा खाली पाय. चला. हा, गुड गुड गुड.
हे बघा प्रयोग, बघा प्रयोग.
खाली मुंडकं वरती पाय करा. चला वरती पाय.
करा करा करा, बघू कशी करते.
दादा कसे केला करा.
आता सगळे अजून घरात भरपूर जण होते, सगळे गेलेत, अजून मस्ती चालू होती. अरे अरे हे काय, तोंडाला हात लावायचं नाही, पी घ्यायची नाही कोणी. आदो आदो बघा, अय्यो हे काय म्हणायचं नवीन.
डोळे झाकून घ्यायला लागले.
आणि ही बघा
ऐ ग,
हिला ऐक,
कसली मस्ती करायला.
आता त्याला मारते वाटतं. चा आणि तुला चावणार ती.
काय तर करते हा त्याला म्हणून त्या दाखवते.
करत करत चावत्या बघा ते.
किती खेळते आपण मनापासून, होय की नाही?
हे बघा, गोड बोलून चोरून चोरून आईला काहीतरी सांगायचं चालू. इथंच वेगळं, इथं वेगळं, इथं वेगळं आणि माझं काहीतरी. आई ग, बघ हे बघ, अगं त्याच्या पोटावरती आद्या.
अरे त्याच्या आतडी बाहेर. अरे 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 आई शपथ.
गो उठ, उतर. आई शपथ, आणि तू पटकन.
आई
मामाच्या गावाला येऊन एवढा दंगा चाललाय आणि आदू विचारती सारखी माझा मामा कुठं आहे.
बघा ना, मामाच्या मुलांना कशी मारते धरून, होय की नाही? मामाच्या मुलांना मारते ना.
दादा हाय मला हात दाखव.
हात दाखव, भविष्य बघणार आहे. ए गप की परी, असं परी खोडा करते.
परी गप नाही खेळते छान.
परी गप, परी गप की परी.
आणि मी केस आहेत.
उठले उठ उठ.
आता मला उठवता. आता इथं, आता इथून मला उठवणार. आईस्क्रीम विकून झालाय, खुर्चीचा खेळ.
एक दो आईस्क्रीम दो मुझे, दो आईस्क्रीम.
असे म्हणू नको.
आईस्क्रीम म्हणू नको.
डॉक्टर म्हणायचं.
काय
काय डॉक्टर
डॉक्टर
डॉक्टर म्हणायचंय?
म्हणायचं, आईस्क्रीम नाही नको.
डॉक्टर आईस्क्रीम म्हणू नको. डॉक्टर गोळी द्या मला, डॉक्टर गोळी द्या.
हे ते लय भारी खेळते ती.
होय ना?
पोटात दुखाले आद्या, पोटात दुखाले.
पोट दुखतं माझं डॉक्टर, गोळी द्या, पैसे देते मी. पोट दुखतं माझं,
डॉक्टर म्हण.
डॉक्टर.
डॉक्टर गोळी द्या.
डॉक्टर
छोटा डॉक्टर दादाला गोळी देते ना, त्याला लागलं ना
कुणाला कुणाला द्यायला गोळ्या
परी
ते हा झालं.
नाही, परीला गोळ्या द्यायचे.
तपासायला आल्या.
तपासायला लागले हे बघ.
दाबून दाबून
गोळी खा, गोळी खा.
हम्म, असला कसला डॉक्टर.
उठ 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 उठ.
हे बघा डॉक्टर. आमचं लहानपण झालं खेळून ह्या घरामध्ये. आता ह्या छोट्यांचं लहानपण, आमच्या मुलांचं लहान लहानपण चालू आहे.
मला कर, मला कर,
हम्म.
काय करू?
आता दादाचं, दादाबरोबर मस्ती झाली, आता परी भेटल्या.
मला कर. डॉक्टर डॉक्टर पोटात दुखते,
आता हिच्या ए पोटात दुखते करत यायचं. परी सांग की, परी सांग की पोटात दुखते करत आहे. परी सांग ना तिला,
थांब की.
वहिनीला बघू दे की कशी करते ती.
तिकडे ये म्हणा.
एक ते असं असं करत आहे. हे बघ, असं
खुर्ची उचल.
पोटात दुखतं.
पोटात दुखते,
तिथनं तिथनं
पोटात दुखते.
हा यो करत आहे. तसं नाही, असं करत आहे तिथनं.
कितने की नीट नीट य अगं नीट असं पोटात दुखते, पोटात दुखते कर ना तिथनं तिथनं हे कर.
जेवणार आहे अद्या. काय व्हिडिओ करायला.
हा कर कर.
तू करत आहे का? तुझं बघून मग करते ती. हा, डॉक्टर विचारावा की काय झालं.
डॉक्टर
हा, डॉक्टर विचारावा.
डॉक्टर पोटात दुखते.
ही आली आमची छोटी वहिनी आणि हे आहे तिचं छोटंसं बेबी, स्वामिनी नाव आहे तिचं.
आमच्या दादा
बोलू लागते.
आमच्या दादाचं बघितलं सगळ्याला.
बंदी कर, बंदी कर, बंदी कर.
आले ना मग. चल.
ही कोण आहे? ही कोण आहे? ही कुणाची?
दीदी.
तिला जरासं
आदूची.
ही आदूची दीदी.
चावलं त्याच्या बहिणीची. इकडली तर तरी ती करत पळत्याला.
हे बघा, दीदी जवळ बसली. लहान मुलांचं कोड कौतुक.
या मी या नाही तिकडे सांगते मी तुला एक एक लय मोठं तुळशीजवळ डबा ठेवलाय बघ तो स्टीलचा लहान तुझा.
आणि ह्या दोघांचा ग्रुप.
किती दिवस झाले त्या डब्याचं मला टेन्शन येते ते.
हाय घुसडा पडेल, फेकून द्या तिकडे गटरीत.
परवा वाटे म्हणून मी का नाही इथं खिडकीत नेऊन ठेवणार होतो तो डबा.
चल. नको नको.
फेका तिकडे. अगं नको, तिचा डबा आहे ग, तिला नेऊन देते.
चल.
एक डबा लय दिवस झाला आहे.
ऊन पडलेलं आहे बाहेर कडकडीत मस्तपैकी. कोल्हापुरातून छान आहे. आणि गाई वगैरे येतात, जातात, शेळी वगैरे येतात.
आवाज
तशी उघडलं का?
हे बघ. होय, हे गाईचं वासरू आहे, ते नाल्यात पडले का काय झालंय काय माहिती नाही त्याच्या पायाला, पण त्याला चालायलाच येईना, त्याच्यामुळे उचलून उचलून गाईसोबत पाठवायला लागले सगळे.
त्याला जरा अंघोळ घालता काय?
गाई मारायला पाठीमागं फिरायला लागली घाबरत घाबरत.
गारटले ते.
आता होते सर. गाईचं पूर्ण लक्ष आपल्या बच्चाकडे आहे.
अजून इकडं मारेल तुला.
प्राण्यांमध्येही तसंच असतं, आपल्या आपल्यांमध्ये जसं असतं असतं तसं प्राण्यांमध्ये सुद्धा असंच असतं.
त्याचा पाय हे झालाय वाटतं एक.
तर शेवटी मम्मी गेले त्याला उचलून त्याच्यासोबत पाठवायला आणि ते पूर्ण ओलं पण झालं म्हणून उन्हामध्ये मम्मी ठेवायला लागले जरा उन्हाला त्याला बरं वाटेल म्हणून.
मम्मी वडू नकोस हा. मम्मी. हा.
गार गार वाटत होतं, त्यामुळे ते असं थंडीने असं कुडकुडत पण होतं. किती क्यूट आहे ना. कुठून आलेत गाई काय माहिती.
आई जरा उचला की त्याला पाणी जरा ठेवा की आई प्यायला.
नको मागं यायला लागली ती ग बस.
तर आम्ही आता चाललो आहोत आमच्या दुसऱ्या घरी आणि
पाणी पाणी प्यायला.
त्याला चालायला जमाना झाले.
तिथे आहे आमच्या देवीचं जागरण, रेणुका देवीचं जागरण आणि लिंब आहे. तर तिथे आम्ही निघालो आहोत, तोपर्यंत ही गाई आली, त्यामुळं त्याच्यामध्येच थांबलो आहोत सगळेच बघत.
ओ माझं काय की
आता याला नेणार कोण ग बाई?
टिकी टिकी टिकी.
मी नेऊ का? परी तू के हिरा जरा धर, माझे केस सोडलं ते ना. तर बघू शकताय देवी घरी आली आहे आमच्या आणि जागरण आहे आज. किती सुंदर दिसते ना देवी बघा, मन एकदम प्रसन्न होऊन गेलंय देवीला बघून. स्वामींची साथ आणि देवीचा डोक्यावरचा हात असल्यावरती काहीच कमी पडत नाही. आमचं श्रद्धास्थान आहे हे. मन एकदम भरून येतं बघून देवीची मूर्ती.
टपरा पण तुझ्या घालायला.
ए बाप्पा देखी. आय. आता तू कर, आता तू कर.
इथं इथं करी आदू, आदू इथं करी, तू करी.
मी करते, उठा उठा, मी करतो. आता मी करतो, मी करतो.
हम्म. आता तिला जरा दे, तिला जरा दे.
तर गेला.
हम्म, कर लवकर, कर लवकर.
आता मी, आता मी आदू आदू आमचा राजा.
श्रीजा इकडं बघ, श्रीजा,
या उठा उठा, मी आहे, उठ, मी आहे, उठ, पहिला मी आहे.
ए श्रीजा,
आरू आरू गप की आरू, थांब बाई थांब, ते जरा करू.
उठ पहिला.
अहो पडलं ग.
अगं पडलं.
अरे दा तू अशी करतेस म्हणून तुला कोण घेत नाही.
नाही रे, नाही तर पडत.